शेअर मार्केट पूर्णपणे कोसळले आहे, तर दुसरीकडे अमेरिकन डॉलर महाग होत चालला आहे. शासनाकडे येणाऱ्या जीएसटीचा ओघ कमी होत चालला आहे. अर्थव्यवस्थेवरचे हे मोठे संकट आहे. विरोधी पक्षांनी दुर्दैवाने या घसरत चाललेल्या आर्थिक परिस्थितीवर मौन पाळले आहे. अमेरिका आणि अदानीचे काय होईल ते होईल, पण याचा बागुलबुवा म्हणून वापर केला जात आहे, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केंद्र सरकारसह विरोधी पक्षांवर केली आहे. ते सांगलीत दिनांक 20 रोजी पत्रकारांशी बोलत होते. ते पुढे म्हणाले की कुंभमेळा हा लोकांचा भावनिक वैयक्तिक प्रश्न आहे. या कुंभमेळ्याची उत्तर प्रदेश सरकारनं सोय केली, पण ज्या पद्धतीनं कुंभमेळ्याचे मार्केटिंग चाललेले आहे त्याचा निषेध आहे. कुंभमेळ्यात 1000हून लोकांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला, हे दुर्दैवी आहे. शासनाने फक्त 38 लोक मृत झाल्याचे जाहीर केले आहे. हिंदू संघटनांना आव्हान आहे की या लोकांचे अंत्यविधी कसे केले हे जाहीर करावे. या सगळ्या घटना पाहता धर्माचे राजकारण देशाला आता धोक्याच्या घटकेपर्यंत पोचवेल, ज्याची विरोधी पक्षाने चर्चा केली पाहिजे. आज विरोधी पक्ष लकवा मारलेल्या परिस्थितीत गेला आहे. त्यातून त्यांनी स्वतःला सावरत दुरुस्त करावे आणि हिटलरशाही सरकारचा विरोध करावा, असेही आंबेडकर म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या दोन्ही राजांनी इतिहास निर्माण केला, तो प्रेरणादायी आहे, पण त्यात अडकून राहण्यापेक्षा त्यातून प्रेरणा घेत आपण नवा इतिहास निर्माण केला पाहिजे. ही मानसिकता मराठा समाजाने ठेवली पाहिजे, असे आंबेडकर म्हणाले.
शासनाचं जे बजेट आले त्या बजेटमध्ये आदिवासी आणि दलित यांच्यासाठी त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे निधी ठेवला पाहिजे होता, तो न ठेवता 3 आणि 4% एवढाच निधी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे दलितांचा आणि आदिवासींचा विकसित कामांना निधी मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी असं म्हणेन की एकंदरीत विरोधी पक्ष ज्या लखवा मारलेल्या परिस्थितीमध्ये गेलेला आहे त्यातून त्यांनी स्वतःला दुरुस्त करावं. आणि हिटलरशाहीच्या सरकारचा विरोध करावा.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सायंकाळी 6 नंतर इलेक्शन कमिशन यांनीच 76 लाख मतदान अधिक झालं असं जनतेला सांगितलेलं आहे. या संदर्भातलं असणारं वंचित बहुजन आघाडीने जे काम विरोधी पक्षाचं आहे, विधानसभेच्या विरोधी पक्षांचं काम आहे, त्यांनी ते पार पाडलं नाही म्हणून वंचित बहुजन आघाडीने हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली इलेक्शन कमिशनच्या विरोधात आणि 6 नंतर जी प्रथा मतदान घेण्याची जी आहे, इलेक्शन कमिशननेच आखून दिलेली प्रथा जी आहे, त्या प्रथेप्रमाणे इलेक्शन झालं का, तिला फॉलो करण्यात आली का, आणि ती फॉलो करण्यात आली असेल तर त्याची सगळी कागदपत्रं हायकोर्टामध्ये सादर करण्यात यावी.